समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. अलका हणमंत पाटील यांचे शैक्षणिक क्षेत्रातील कार्य कौतुकास्पद आहे. त्यांनी त्यांच्या 29 वर्षामध्ये केलेल्या सेवेत अनेक विद्यार्थी घडवले, असे प्रतिपादन अंकलखोपचे केंद्रप्रमुख आबासाहेब डोंबाळे यांनी केले. अलका हणमंत पाटील यांचा 29 वर्षाच्या सेवेतून सेवानिवृत्तीनिमित्त आयोजित सत्कार कार्यक्रमात आबासाहेब डोंबाळे बोलत होते. यावेळी अंकलखोप केंद्राच्या वतीने नागठाणे जिल्हा परिषद शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेच्या नंबर 1च्या मुख्याध्यापिका अलका पाटील आणि त्यांचे पती हनुमंत पाटील सर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार मूर्ती अलका पाटील म्हणाले की, मी 29 वर्ष सेवा केली. यामध्ये मला अनेक चांगले सहकारी भेटले. मला कुटुंबाची साथ लाभली. मला विद्यार्थ्यांकरता चांगले काम करता आले. मी ढालगाव, मांजर्डे, बुर्ली, रामानंदनगर, नागठाणे येथे प्रामाणिकपणे सेवा केली. माझ्या या सेवेत अनेकांची मला साथ लाभली. त्या सर्वांचे मी आभार मानते. यावेळी तरन्नुम मुजावर, अख्तर पिरजादे, शोभाराणी खुपेरकर, सुवर्णा लोहार, कौशाली चंदनशिवे, कुंभार मॅडम, कदम सर, उत्तम पाटील सर यांची भाषणे झाली. शोभाराणी खुपेरकर यांनी प्रास्ताविक केले, तर किरण चौगुले यांनी आभार मानले.
3 जानेवारी 1996 साली झाली. कवठेमहांकाळ तालुक्यातील ढालगाव येथे झाली. तिथे मी 6 वर्ष तिथं सेवा झाली. नंतर 2002मध्ये बुर्ली ह्याला आले, मांजर्डे, तासगाव तालुका, तिथं मी 7 वर्ष काढली. नंतर परत बुर्ली 2008ला आली. बुर्ली 2013पर्यंत, 14पर्यंत काढलं. 14 नंतर परत रामानंद नगर 2मध्ये 2-3 वर्ष काढली आणि नंतर 2018ला नागठाणमध्ये आले. माझ्या या अखंड सेवेत मला जे सहकारी भेटले, शिक्षक बंधू भगिनी, त्यांनी मला खूप समजावून घेतलं, सहकार्य केलं. माझ्या जीवनात भरपूर चढ उतार आले, त्यासाठी मला घरातल्यांनी सुद्धा सहकार्य केलं. माझ्या कुटुंबाचं सहकार्यसुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ह्या सर्वांचं मी माझ्या म्हणजे जे शिक्षक सहकारी भेटले त्यांचं मी ऋणी आहे आणि तसंच आभार मानते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.